पुणे जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार व उपविभागीय अधिकारी पुरंदर दौंड व तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली मलठण तालुका दौंड येथील हद्दीमध्ये भीमा नदीपात्रात अहोरात्र वाळू उपसा करणाऱ्या सहा फायबर व सेक्शन बोटी महसूल पथकाने जेनेटिंगच्या सहाय्याने स्फोट करून नदीपात्रात बुडवल्या आहेत. भीमा नदीपात्रात गेली अनेक दिवसांपासून अनधिकृतपणे वाळू उपसा करणाऱ्या बोटी दररोज नदीपात्रातील शेकडो ब्रास वाळूचा उपसा करत असताना या भागातून कारवाई करण्याची मागणी येथील ग्रामस्थ वारंवार करत होते. महसूल पथकाने कारवाई करत वाळू उपसा करणाऱ्या बोटी जिलेटिनच्या सहाय्याने स्फोट करून पाण्यात बुडवल्या आहेत. येथील नदीपात्रात हा वाळू उपसाचा प्रकार अनेक दिवसांपासून सुरू असल्याचे येथील ग्रामस्थांनी तक्रार केली होती. कार्यवाही दौंडचे निवासी नायब तहसीलदार धनाजी पाटील यांच्या पथकाने आक्रमक भूमिका घेत हा कारवाईचा बडगा उगारला. त्यामुळे या भागातील वाळू चोरांचे चांगलेच धावे दणाणले आहेत. या कार्यवाहीसाठी महसूल पथकातील नावाय या कार्यवाहीसाठी महसूल पथकातील निवासी नायब तहसीलदार धनाजी पाटील, मंडलाधिकारी मंगेश नेवशे, प्रकाश भोंडवे, विजय खाडतोरे तर गाव कामगार तलाठी बी आर देवकाते यांच्या पथकाने अचानक नदीपात्रात छापा टाकून वाळू तस्करांच्या यांत्रिक बोटींना जलसमाधी दिली आहे. Sushant Jagtap, seven star news, Daund.